एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न हा दिवस भटक्या विमुक्त समाजाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी भारताचे तत्कालीन पंतप्रधान स्वर्गवासी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सोलापूर येथे देशभरातील भटक्या विमुक्तांच्या माथ्यावर मारलेला गुन्हेगारी जाती जमातीचा शिक्का पुसून त्यांना बंदिस्त केलेल्या कुंपणाच्या तारा सोलापुरात स्वतःच्या हाताने तोडून अमानवी कायद्यातून मुक्त केले. त्या दिवसाचे स्मरण करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन सोलापूर येथे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर शहर भटक्या विमुक्त जाती जमाती विभागाचे अध्यक्ष युवराज जाधव यांच्या हस्ते माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विमुक्त दिन साजरा करण्यात आला. यावेळी भटक्या विमुक्त विभागाचे शहराध्यक्ष युवराज जाधव, जिल्हाध्यक्ष लक्ष्मण भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलावंडे, डी ब्लॉक अध्यक्ष देवीदास गायकवाड, व्हीजेएनटी मार्गदर्शक संजय गायकवाड, व्हीजेएनटी संघटक मल्लेश सूर्यवंशी, व्हीजेएनटी महिला अध्यक्ष अंजली मंगोडेकर, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, प्रभाकांत जाधव, दीपक जाधव, परशुराम जाधव, रमेश जाधव, बाप्पा जाधव, दीपक नंदुरकर, भीमराव मेत्रे, नागेश मेत्रे, गिरीधर थोरात, ज्ञानेश्वर जाधव, लखन गायकवाड, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, नूर अहमद नालवार, धीरज थोरात, विवेक खन्ना, संजू गायकवाड, सुभाष वाघमारे, धीरज खंदारे, दीपक नंदुरकर, भीमराव बंडगर, मोहसिन फुलारी, संतोष चव्हाण आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
अक्कलकोट शहरातील नगर परिषदेचे विजयसिंहराजे भोसले व्यापारी संकुलनासमोरील बाजूस रोडवर खड्डा पडल्याने पाणी साचत आहे. या पाण्यातून सर्वसामान्य जनतेचे आणि स्वामी भक्तांना या पाण्यातून जाताना सर्वसामान्य जनतेला आणि स्वामी भक्तांना कसरत करावी लागत आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ लक्ष घालून सदरचा खड्डा बुजवावा. रविवारी आणि गुरुवारी स्वामी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. त्या दिवशी सदर खड्ड्याच्या पुढे दर्शनाची रांग लागली होती. यावेळी सदर खड्ड्यातून दुचाकी, मोठ्या गाड्या गेल्याने स्वामी भक्तांच्या अंगावर घाण पाणी उडाल्याने स्वामी भक्तांनी नाराजी व्यक्त केली. सदर खड्डा तात्काळ बुजवून घ्यावा, अन्यथा रिपाई आठवले गटाच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपण आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा इशारा रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी दिला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नियोजित आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व शासकीय यंत्रणांना जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रत्येक शासकीय यंत्रणेने हा सोहळा यशस्वी होण्यासाठी केलेल्या पूर्वतयारीचा आढावा घेऊन मार्गदर्शक सूचना दिल्या. नियोजन भवन येथे आयोजित मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत पूर्वतयारी आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, शासकीय अधि महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, प्रांताधिकारी एक सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी तथा भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, अधीक्षक अभियंता संजय माळी, सोलापूर मनपा उपायुक्त मच्छिंद्र घोलप, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप को कोहिनकर, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आर बी काटकर, जिल्हा परिषदेच्या महिला बालविकास विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार ऑनलाईनद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी बैठकीत बांधकाम विभागाकडून कार्यक्रम स्थळावर करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती जाणून घेतली. तसेच पार्किंग, वीज, पाणी, साफसफाई याबाबतची महापालिकेकडून माहिती घेतली आणि आवश्यक सूचना दिल्या. सर्व विभागांनी सोपवलेली कामे वेळेत पूर्ण करावीत. कार्यक्रमस्थळी शासकीय विभागांनी समन्वय ठेवून नियोजनबद्ध काम करावे. पोलीस विभागाने कार्यक्रमाच्या दिवशी वाहतूक व्यवस्थेचे नियोजन काटेकोरपणे करावे. वाहतुकीस कोणताही अडथळा निर्माण होणार नाही या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था ठेवावी. एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी महिला लाभार्थी घेऊन येणे, मेळावा झाल्यानंतर त्यांच्या ठिकाणी सोडणे यासाठी आवश्यक असलेल्या चारशे बसेसची पूर्तता करावी. पुरवठा विभागाने लाभार्थ्यांसाठी जेवणाची उत्कृष्ट व्यवस्था करण्याबरोबरच पाणी कुठेही कमी पडणार नाही याची दक्षता घ्यावी. या कार्यक्रमासाठी तीस ते चाळीस हजार महिला लाभार्थी येण्याचे नियोजन करण्यात येत असून या अनुषंगाने कार्यक्रमाच्या ठिकाणी हिरकणी कक्ष स्थापन करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर महानगरपालिकेच्या माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट ओ अंतर्गत आज राजीव गांधी इंडोर स्टेडियम येथे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची अनोखी कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेचे आयोजन सोलापूर महानगरपालिका आणि इको गणेश युग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या कार्यशाळेत शहरातील विविध शाळांमधून हजारो विद्यार्थ्यांनी पावसात देखील उत्साहाने सहभाग घेतला. कार्यशाळेचे उद्घाटन उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी प्रमुख पाहुणे म्हणून केले. त्यांनी भविष्यातील सर्व उत्सव पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करण्याचे आणि जलस्रोतांचे संवर्धन करण्याचे आवाहन केले. कार्यशाळेचे प्रशिक्षक विकास गोसावी यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडवण्याचे कौशल्य शिकवले. साधारण तीन तासांच्या या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि सुंदर गणेश मूर्ती साकारल्या. विशेष म्हणजे ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी पूर्णतः मोफत होती. कार्यशाळेचे प्रमुख संयोजन अक्षय मोरे, किरण जगदाळे, स्वप्नील सोलनकर, गणेश युगच्या आसावरी गांधी, सोनाली वाघमोडे, सचिन जगताप, बांबेरे, लोखंडे, उबाळे आणि सरोदे यांनी केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूमिशा शहा यांनी केले. सर्व विद्यार्थ्यांना प्रसाद आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यशाळेतील विद्यार्थ्यांचा आणि मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने उचललेले हे महत्त्वाचे पाऊल यशस्वी ठरले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
सोलापूर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनचा खेळाडू अरुण राठोड याने त्रेसष्टावी नॅशनल ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये दहा हजार मीटर धावणे या स्पर्धेत एकोणतीस मिनिट बावन्न सेकंद चोपन्न मिलीसेकंद यावेळी स्पर्धा पूर्ण करून उत्कृष्ट कामगिरी करत सिल्व्हर मेडल प्राप्त केले. सोलापूर जिल्ह्यात सिंथेटिक ट्रॅक नसल्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत नाशिक येथे सभा सराव करून त्याने ही अत्युच्च कामगिरी केली आहे. अरुण राठोड यांना रवी राठोड यांनी मार्गदर्शन केले. खेळाडूला लागणाऱ्या इतर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. अरुण राठोड हा अक्कलकोट तालुक्यातील ग्रामीण भागातील खेळाडू असून आजपर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपली चमक दाखवली आहे. अरुण राठोड याचे ॲथलेटिक असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश पवार, सचिव राजू पॅटी आणि सर्व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर जेल रोड पोलीस स्टेशन येथे सुरेश चाटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाले आहेत. याच अनुषंगाने जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समितीच्या सदस्यांनी चाटे यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास एपीआय ज्योत्स्ना भांबिस्ते, एपीआय सोनवणे, गोपनीय विभागाचे एएसआय देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चाटे यांनी मार्गदर्शन करत त्यांच्या कामाची हमी दिली. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील याची हमी दिली आणि शांतता समिती सदस्य यांच्याकडून सुद्धा सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात शांतता समितीचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, Jantarajyanews चॅनलचे पत्रकार मुजम्मिल शेख, शोएब कडेचूर, अलीम सर, नईम मैंदर्गी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, युनुस शेख, सलीम शेख, इब्राहिम रजबरे, आसिफ शेख, अली शेख जुनेदी, अखलाक यादगीर, अब्दुल सत्तार शेख आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पत्रातालीम येथील श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ व श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांच्या वतीने पत्रातालीम परिसरातील शंभर महिला अष्टविनायक दर्शनासाठी निघाल्या. सध्या श्री गणेशोत्सवाचे दिवस असल्यामुळे अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ यांनी आमदार विजयकुमार देशमुख आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या अष्टविनायक यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या हस्ते श्रीकृष्ण मंदिर येथे पूजा करून यात्रेसाठी महिला मार्गस्थ झाल्या. यावेळी यात्रा यशस्वी करण्यासाठी विजय परतुलवार, मंजुषा मुडके, गिरिराज शेगार, आनंद दुधाळ, पवन पाटील तसेच श्रीकृष्ण महिला भजनी मंडळ आणि श्रीकृष्ण जन्मोत्सव मंडळ कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जिल्ह्यात अठ्ठावीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असून अजून पुढील काही दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पावसामुळे विमा संरक्षित क्षेत्र जलमय होऊन पिकाचे नुकसान झाले असल्यास विमा संरक्षित क्षेत्राला नुकसान भरपाई मिळण्यासाठी झालेल्या नुकसानीची पूर्वसूचना संबंधित विमा कंपनीस बहात्तर तासात कळवावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले. जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार चोवीस या हंगामाकरता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी राबवण्यात येत आहे. जिल्ह्यासाठी खरीप दोन हजार चोवीसमध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी लिमिटेड या विमा कंपनीची नियुक्ती करण्यात आली. पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार चोवीसमध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. प्रधानमंत्री वि-, पीक विमा योजनेअंतर्गत शेती क्षेत्राचे नुकसान झाल्यास विमा कंपनीकडे नुकसान भरपाई दावा दाखल करता येतो. विमा दावा मंजूर होण्यासाठी झालेल्या पीक नुकसानीची माहिती पूर्वसूचना कंपनीस देणे गरजेचे आहे. नुकसानीबाबतची सूचना पीक विमा कंपनीकडे नोंद करण्यास पीक विमा ॲप अथवा कृषी रक्षक पोर्टल टोल फ्री क्रमांक एक चार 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 सात या क्रमांकाचा वापर करावा. तसेच या क्रमांकाबाबत काही तांत्रिक अडचण आल्यास सदर आपत्तीची माहिती विमा कंपनीचे तालुका स्तरावरील प्रतिनिधी, बँक, कृषी आणि महसूल विभाग यांना द्यावी, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.